नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत हॉटेल स्टाईल अंडा बिर्याणी कशी बनवायची. अगदी घरच्या साहित्यामधून हॉटेल स्टाईल अंडा बिर्याणी बनवायची आहे. तर अंडा बिर्याणी बनवण्यासाठी इथे मी काही साहित्य घेतलेलं आहे, ते आता आपण बघूया. इथे बघू शकता दोन चमचे बिर्याणी मसाला, एक चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचा आलं लसूण पेस्ट, थोडी पुदिन्याची पाने, एक वाटी बारीक चिरलेला टोमॅटो, एक वाटी बारीक चिरलेला कांदा, एक हिरवी मिरची त्याचे तुकडे, तूप लागणार आहे आवश्यकतेनुसार, दही इथे घेतलेला आहे मी चार चमचे, आणखी आपल्याला तेलही लागणार आहे. इथे काही राहिलेलं साहित्य बघूया. तर इथे मी दहा मिरे घेतलेले आहेत, दहा लवंगा, चार दालचिनीचे तुकडे, दोन हिरवी वेलची, दोन मसाला वेलची, दोन स्टार फूल, चार तमालपत्र. इथे मी अर्धी वाटी तळलेला कांदा घेतलेला आहे. सहा अंडी उकडून सोलून घेतलेली आहेत. बिर्याणी बनवण्यासाठी लागणारा महत्त्वाचा म्हणजे तांदूळ. इथे मी या वाटीने मी चार वाटी इतकं तांदूळ घेतलेला आहे. हे वाटी साधारणतः शंभर ग्रॅम मापाची आहे. या वाटीने चार वाटी तांदूळ, तो तांदूळ मी लांबडा असा घेतलेला आहे. आणि आपल्याला लागणार आहे घरगुती मसाला, चटणी. तर आवडत असल्यास वापरू शकता, नाही वापरलं तरी चालेल. आता या सर्व साहित्यामधून आपण हॉटेल स्टाईल अंडा बिर्याणी बनवायला सुरुवात करूया. बिर्याणी बनवण्यासाठी इथे तांदूळ घेतलेला, हा तांदूळ धुवून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये पाणी टाकून दोन पाण्याने स्वच्छ असा धुवून घेऊया. तर तांदूळ धुताना काळजी घ्यायची, तांदूळ जास्त चोळून न धुता तो हलक्या हाताने धुवून घ्यायचा दोन पाण्याने. याच्यातलं आता पाणी आपण नितळून घेऊया. तांदूळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊन पाणी नितळून घेतलेलं आहे. याच्यामध्ये परत पाणी टाकून घ्यायचं. हा तांदूळ आता पंधरा ते वीस मिनिटं भिजवून घ्यायचा. तांदूळ भिजतोय तोपर्यंत पुढील तयारी करून घेऊया. इथे मी एक रिकामा बाउल घेतलेला आहे, याच्यामध्ये काही मसाले टाकून घेऊया. पाव चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, चवीनुसार थोडंसं मीठ. इथे मी उकडलेले अंडे घेतलेले आहेत. ही अंडे आता आपण याला चिरून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीनुसार याला कट मारून घेऊ शकता. तर मी असे उभे दोन तीन कट मारून घेणार आहे, कारण ही अंडे आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये कट मारल्यामुळे पूर्णपणे ही अंडी मॅरिनेट व्यवस्थित होतात व मसाला आतून मॅरिनेट होतो, त्याच्यामुळे अंड्याला कट मारून घ्यायचा. सर्व अंड्याला कट मारून झालेला आहे. तर ही अंडी या मसाल्यामध्ये टाकून घ्यायची. सर्व अंडी मसाल्यामध्ये टाकून झालेली आहेत. तर अगदी हलक्या हाताने पूर्णपणे ही अंडी या मसाल्यामध्ये घोळून घ्यायची आणि पूर्ण अंड्याला मसाल्याचं कोटिंग लावून घ्यायचं. तर बघू शकता अगदी हलक्या अशा पद्धतीने अंडी घोळून घेतली का सहज मसाल्याचं कोटिंग या अंड्यांना लागून जातं सर्व. तर अगदी व्यवस्थित मसाला कोटिंग झालेला आहे. आता ही अंडी फ्राय करून घेऊया. अंडी फ्राय करण्यासाठी तवा मी एकीकडे गरम करून घेतलेला आहे. याच्यामध्ये टाकूया एक चमचा तूप. तूप थोडंसं गरम होऊ द्यायचं. तूप आपलं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये अंडी टाकून घेऊया. अंडी हलवून व्यवस्थित अशी फ्राय करून घ्यायची. दोन ते तीन मिनिटात अंडी व्यवस्थित फ्राय होतात. अगदी हलक्या हाताने हलवायची, जेणेकरून अंडी फुटणार नाहीत. तुपामध्ये अंडी फ्राय केल्यामुळे बिर्याणीचा फ्लेवर अगदी अप्रतिम येतो, त्याच्यामुळे तुपामध्येच अंडी फ्राय करून घ्यायची किंवा तुम्ही तुपाऐवजी तेलामध्येही फ्राय करून घेऊ शकता. तर इथे आपली अंडी व्यवस्थित अशी फ्राय करून झालेली आहेत. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. अंडी फ्राय होईपर्यंत पंधरा ते वीस मिनिटात आपला तांदूळही भिजून झालेला आहे. तर हा तांदूळ आता भिजलेला उकडून घ्यायचा आहे. तर एकीकडे मी गॅस चालू करून पॅन ठेवून घेतलेला आहे. या पॅनमध्ये या तांदळाच्या दुप्पट इतकं पाणी टाकायचं आहे. इथे मी साधारणतः एक लिटर इतकं पाणी टाकलेलं आहे.
पाणी उकळून घ्यायचं आहे. तर या पाण्यामध्ये साधारणतः अर्धा चमचा इतकं तेल टाकायचं किंवा तूप टाकायचं. इथे मी काही खडे मसाले घेतलेले आहेत, याच्यातले अर्धे मसाले या पाण्यामध्ये टाकून द्यायचे. चार पाच लवंग, चार पाच मिरे, दोन दालचिनीचे तुकडे, एक हिरवी वेलची, एक मसाला वेलची एवढं टाकून घ्यायचं. तांदूळ उकडण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलं होतं, पाणी आपलं उकळलेलं आहे. आता तांदूळ भिजवलेला पाणी निथळून घेतलेला टाकून घ्यायचा या पाण्यामध्ये. तर हा तांदूळ सत्तर ते ऐंशी टक्के इतका शिजवून घ्यायचा आहे, जास्त पूर्णपणे असा शिजवायचा नाही. व्यवस्थित मिक्स करायचं. याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, अगदी थोडंसंच टाकायचं. या पॅनवरती झाकण झाकायचं. सत्तर ते ऐंशी टक्के तांदूळ उकडून घेऊया. झाकण काढून बघूया तांदूळ आपला उकडलेला आहे का. तर बघू शकता इथे मस्तपैकी तांदळाला उकळी आलेली आहे. तांदूळ ही आपला शिजलेला आहे. तर बघू शकता मस्तपैकी तांदूळ शिजलेला आहे. गॅस बंद करून घेऊया. हा उकडलेला तांदूळ पूर्णपणे या पाण्यातनं नितळून घ्यायचा आहे. तर हा तांदूळ नितळून एका बाउलमध्ये काढून घेऊया. झाऱ्याच्या साहाय्याने पाणी नितळून घ्यायचं. या प्रकारे सर्व तांदूळ काढून घेऊया. पॅनमधनं उकडलेला तांदूळ काढून घेतलेला आहे. परत हाच पॅन ठेवून गॅस चालू करून घेतलेला आहे. पॅन थोडा गरम होऊ द्यायचा. या गरम झालेल्या पॅनमध्ये तूप टाकून घेऊया. एक चमचा इतकं तूप टाकलेलं आहे. तूप थोडं विरघळून घ्यायचं. इथे आपलं तूप वितळलेलं आहे. याच्यामध्ये टाकायचं तीन चमचे तेल.
तेल आणि तूप थोडं गरम होऊ द्यायचं. इथे आपलं तूप गरम झालेलं आहे. याच्यामध्ये टाकूया राहिलेले खडा मसाला, एक हिरवी मिरची त्याचे तुकडे, थोडंसं मिक्स करायचं. याच्यात टाकूया बारीक चिरलेला कांदा. कांदा लवकर फ्राय होण्यासाठी वरून थोडंसं चिमूटभर मीठ, मिक्स करायचं. मिनिटभर कांदा फ्राय करून घेऊया. इथे आपला मिनिटभर कांदा फ्राय करून झालेला आहे. याच्यामध्ये घालूया बारीक चिरलेला टोमॅटो. सर्व एकत्र मिक्स करायचं. याच्यात टाकायचं आलं लसूण पेस्ट एक चमचा, मिक्स करायचं. आता राहिलेले सर्व मसाले टाकून घेऊया. पाव चमचा धने पूड, पाव चमचा जिरे पूड, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, बिर्याणी मसाला दोन चमचे, घरगुती मसाला एक चमचा. आता हे सर्व मसाले मिक्स करून दोन ते तीन मिनिटं फ्राय करून घेऊया. दोन ते तीन मिनिटं मसाला व्यवस्थित फ्राय करून घेतलेला आहे. याच्यामध्ये घालूया दही. दही टाकल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करून घ्यायची, नाहीतर दही फाटलं जातं, त्याच्यामुळे स्लो गॅसवरतीच फ्राय करून घ्यायचं. याच्यात टाकूया थोडंसं पाणी. इथे तांदूळ उकडवलेला थोडंसं पाणी आहे ते टाकून घ्यायचं. पूर्णपणे टोमॅटो शिजवून घ्यायचा. आणखी मिनिटभर फ्राय करूया. बघू शकता इथे तेल सुटेपर्यंत मसाला अगदी व्यवस्थित फ्राय झालेला आहे. याच्यामध्ये टाकूया उकडून घेतलेली आणि फ्राय नंतर करून घेतलेली अंडी. व्यवस्थित मिक्स करायचं, अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं.
याच्यावरती टाकायचं थोडंसं चवीनुसार. तांदूळ उकडताना आपण त्याच्यामध्ये पण मीठ वापरलेलं आहे, त्यानुसार अंदाजे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली, सात ते आठ पुदिन्याची पाने टाकायची तोडून. व्यवस्थित मिक्स करूया. मिनिटभर हा मसाला फ्राय करून घेऊया. अंडी व्यवस्थित फ्राय करून झालेली आहेत. तर याच्यातला अर्धा हा मसाला काढून घ्यायचा एका बाउलमध्ये, जेणेकरून बिर्याणी बनवण्यासाठी आपल्याला दुसरी लेअर देता येईल. त्यासाठी काढून घ्यायची अंडी, अर्धी अंडी आणि अर्धा मसाला काढून घ्यायचा. इथे आपला अर्धा मसाला काढून झालेला आहे. इथे आपण बॉईल केलेले तांदूळ याच्यावरती पसरून घ्यायचे. बघू शकता इथे पहिली लेअर पसरून झालेली आहे उकडलेल्या तांदळाची. आता हा काढलेला अंडा आणि मसाला टाकून घेऊया. याची एक लेअर द्यायची. याच्यावरती टाकायचा तळलेला कांदा, खूप सारा कांदा टाकायचा, जेणेकरून या बिर्याणीचा फ्लेवर छान येतो तळलेल्या कांद्यामुळे आणि चवीलाही अप्रतिम लागते. त्याच्यामुळे तळलेला कांदा भरपूर टाकायचा. नंतर टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडीशी पुदिन्याची पाने तोडून टाकायची. याच्यावरून आता राहिलेल्या तांदळाची लेअर पसरून घेऊया. तर बघू शकता उकडलेल्या भाताची दुसरी ही लेअर पसरून झालेली आहे. याच्यावरती परत घालूया तळलेला कांदा, खूप सारा कांदा घालायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडीशी पुदिन्याची पाने टाकायची. झाकण झाकून चार ते पाच मिनिटं याची वाफ काढून घेऊया. मस्त वाफवून घ्यायचा चार ते पाच मिनिटं. तर इथे बघू शकता चार ते पाच मिनिटं मस्तपैकी अंडा बिर्याणी वाफवून घेतलेली आहे. तर आता झाकण काढून बघूया. तर बघू शकता इथे अप्रतिम झालेले आहे. तर या वाफवलेल्या अंडा बिर्याणीवरती केसरचं पाणी घालून घ्यायचं आहे. एक चमचा इथे मी केसरचं पाणी बनवून घेतलेलं आहे, याच्यावरती सोडून घेऊया.
गॅस बंद करून घ्यायचा. बघू शकता इथे आपली व्यवस्थित अंडा बिर्याणी तयार झालेली आहे. अगदी राईस ही फुललेला आहे व्यवस्थित, असा व्यवस्थित ही शिजलेला आहे. बघू शकता इथे हॉटेल स्टाईल अंडा बिर्याणी इथे आपली गरमागरम अशी तयार झालेली आहे घरच्या घरी. तर अंडा बिर्याणी ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.